प्रभादेवी इथल्या श्री सिद्धिविनायक मंदिर भ्रष्टाचार प्रकरणी मनसे आक्रमक झाले. आदेश बांदेकरांच्या अध्यक्षपदाच्या काळात मंदिराच्या पुस्तक पेढी योजनेत मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप मनसेनं केलाय. मनसेनं या प्रकरणी परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त असलेल्यांची भेट घेतलेली आहे आणि तक्रार दाखल केली आहे. यात आदेश बांदेकरांनी पैसे खाल्ले असा गंभीर आरोप मनसे उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी केलाय.
आदेश बांदेकरांचे खूप खास जवळचे आहेत आणि आणि आदेश बांदेकरांच्या कार्यकाळामध्ये गेले सहा वर्षात असे अनेक प्रकरणं आम्ही लावून धरलेली आहेत. त्याच्यामध्ये अपहार झालेला आहे, पैशाचा अपव्यय झालेला आणि पैसे खाल्लेत, असा एकंदर आमचा आक्षेप आहे. आणि तो आक्षेप नोंदवण्यासाठीच आम्ही आज डी एम सी साहेबांकडे आलो होतो. पण डी एम सी साहेबांनी सांगितलं की सं डायरेक्ट आमचा विषय येत नाही, हा न्यायविधी खात्याचा विषय होतो. आम्ही एक ह्याचा एक प्रस्ताव तयार करू, न्यायविधी खात्याला पाठवून देऊ. न्यायविधी खातं त्याच्यावर आम्हाला चौकशी करून एक रिपोर्ट देतील आणि चौक रिपोर्टमध्ये जर दोष आढळल्यास आम्ही एफ आय आर घेऊ.